येत्या अठ्ठावीस तारीख दुपारी बारापासून जत तालुक्यातील पूर्व भागात हुंदीपासून पासून जनकल्याण संवाद यात्रेला सुरुवात करतोय या यात्रेचे पादयात्रेचे मुख्य उद्देश एवढा आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकारने अनेक योजना जनकल्याणकारी योजना काढलेल्या या योजनेची पुरेपूर माहिती खालीपर्यंत होत नाही अंमलात येत नाही उदाहरणार्थ जल जीवन मिशन आहे जल जीवन मिशन अंतर्गत कितीतरी योजना लोकसहभागात तिथले तिथले स्थानिक विरोध असे होऊन केंद्राची मोठी योजना कॉन्ट्रीब्युशन कमी असताना केंद्राची एवढी मोठी मॅचिंग ग्रँट असताना त्यामध्ये जिल्हा परिषद एनरोलमेंट एजन्सी असताना काम करून घ्यायला इथलं अधिकारी सक्षम असताना काही कारणासाठी वाद असो अवेअरनेस कमतरता असो यामध्ये योजना रखडली गेलेली आहे आणि दुसरी योजना म्हैसाळ विस्तारित योजनामध्ये जत तालुक्यातील एकही गाव वंचित राहणार नाही त्याची सर्वांनी नोंद घ्यायला पाहिजे त्यामध्ये कार्यकारी अभियंता कोरे साहेब कार्यकारी अभियंता ज्योती देवकर मॅडम कार्यकारी अभियंता आपले सचिन पवार साहेब हे तिघांना आम्ही भेटून आलेलो आहे त्यामध्ये साडेचारशेहून अधिक लोकल तलाव या योजनेची नकाशामध्ये आतापर्यंत समावेश झालेला आहे कुणीही बघू शकत या योजनेमध्ये एखादी गाव आहे उदाहरण आमच्या जाड बहुलातमध्ये हेक्टरची पूर्ण कवरेज मिळालेलं आहे असं उटगी आहे सोन्याळ आहे उमराणी आहे बाकी जे काही पासष्ट वंचित गाव आहेत त्यामधील संपूर्ण या योजनेखाली यावं आणि कुठंतरी अडचण असेल तर त्या ठिकाणी जर सर्वे होत नसेल तर रूट डिझाईन म्हणून कंपनीला तर मध्ये सर्वेक्षणाची टेंडर मिळालेले आहे त्या योजनेत जर त्या रूट डिझाईनवाले जर योग्य रीतीनं सर्वे करत नसतील तर, तर त्यासाठी सुद्धा प्रत्येक गावापर्यंत पोचून आपली विस्तारित मेशळ योजना स्वातंत्र्यानंतरची सर्वात मोठी योजना जर तालुक्याला मिळालेली आहे या योजनेतून सर्वांनाच यामध्ये पाणी मिळावं न्याय मिळावा हा या उद्देश अस या या जनसंवाद कल्याण यात्रेमध्ये आहे या आणि पिण्याचे पाणी असो शेतीचे पाणी असो शासकीय वैयक्तिक सार्वजनिक काही गोष्टी तिथं स्थानिक जाऊन बसल्यानंतर ज्या गावात आपण मुक्काम केल्यानंतर करणार आहे असं या योजनेमध्ये कुठलंही टीका नाही कोणावर आपण काय विरोध बोलणार नाही कसलंही ना भाषण नाही फक्त शासकीय योजना लोकांपर्यंत पोचू नये स्थानिक प्रश्न हा सरकारपर्यंत पोहोचवणे तर एकच उद्देश यामध्ये आहे यामध्ये सर्वांनीच यामध्ये सहभाग व्हावा आणि त्यांचे जी काय वैयक्तिक सार्वजनिक जी अडचण असलेल्या आपल्याला सांगावं आम्ही शासनपर्यंत पोचू आणि या सगळ्या उपाययोजना होईपर्यंत आपण या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहे आणि एकंदरीत जर तालुक्यामध्ये निवडणूक प्रमुख म्हणून मला संधी दिल्यानंतर पक्षाचं शासनाचं सगळ्या अनेक योजना आपण लोकांपर्यंत नेण्यात यशस्वी झालेले हे पण योग्य रीतीनं होऊन या लोकांना न्याय मिळावा या योजनेचा उद्देश आहे बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद